हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलीच होती की आम्ही गावाला चाललोय, तर सगळा पसारा घेऊन मी बसली आहे, कारण आता बॅग पॅकिंग चालली. आता हा व्हिडिओ शेवटचाच म्हणजे पुण्यातला असेल आणि आता आम्ही जातोय मग गावाकडं. आजच जातोय मी, सकाळचं बॅग पॅकिंगला घेतली म्हणजे आजचा आजच हा व्हिडिओ येईल आणि आम्ही गावाकडे आजच जाणार आहे, म्हणजे तीन वाजता जाणार आहे. आता कधी बी जर वेळेस मी गावाकडे जाते तेव्हा मी फक्त दोन किंवा तीन दिवसासाठी गावाकडे जात असते. ह्या वेळेस फक्त खूप जास्त मी सुट्टीला चालली आहे, दहा पंधरा दिवस मी गावाकडे जाणार आहे. तर मग थोडासा पसारा म्हणजे पसारा म्हणजे साड्या किंवा जे कपडे आहेत थोडीशी जास्त नेणार आहे आणि मी मोक्षात चाललो या. तर चला आता मी पॅकिंगला सुरुवात करते. तर फायनली बघा, मी मेन मेन ज्या मला जास्त करून साड्या आवडतात तेवढ्या साड्या घेतल्यात. तर ही वाली एक साडी घेतली, ही की मला आत्यांनी दिली दीपावलीत, दीपावलीत नाही कधी दिली कधी दिली मला आठवण नाही आता, <laughs> तर आत्यांनी दिली मला ही. परत चला, ही जी की माझी तुम्ही बघितली माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये, जे ज्यांनी साड्यांचे व्हिडिओ बघितले त्यात बघितले, ही माझ्या आईनं मला जागरणात घेतलेली, ही वडिलांच्या तिकडं दीपावलीत घेतलेली. तर ह्या साडीबद्दल बघा कमेंट आल्या होत्या एका ताईंच्या की कुठून घेतली साडी, खूप छान आहे म्हणून. तर मी काय ऑनलाईन ही साड्या कधी खरेदी करत नाही, मी ऑफलाईन घेतली होती आणि माळशिरसमध्ये घेतली होती. काहीतरी ही साडी अकराशे रुपयाची आहे. तर मला पण जास्त आवडते, म्हणजे सगळ्यांनाच आवडते, सगळी म्हणते छान दिसते ही साडी. तर ही वाली साडी त्यांनी मला विचारलेली की कुठे घेतली, भारी दिसती. त्यानंतर त्यानंतर बघा, ही तर सगळ्यांना साडी माहितीच आहे, ही लाल घेतली. माझ्या जेवढ्या साड्या ठेवल्या त्यात असं वाटतंय का नाही लाल कलर जास्त आहे तर, आहे का नाही? तर माझ्याकडे लाल कलर जास्त येतं साड्या. आता चाललंय ब्लाऊज भरायचं, तर ह्या तीन ब्लाऊज आहेत. तर ब्लाऊज सगळं ब्लाऊज घेणार आहे माझं, जे की मॅचिंग साड्यांवरच आहे तर ती पण, आणि दुसरं ते ब्लॅक हे असतात ते म्हणजे कुठल्या बी साडीवर मॅच होतात ते सगळं घेणार आहे. गावाकडे गेल्यानंतर परत ही व्हायला नको, कारण कार्यक्रम हे आहे, परत जास्त दिवस राहणार आहे, परत ह्यावेळेस मी माहेरी पण जाणार आहे, मग तिथं पण साडी ब्लाऊज ह्या गोष्टी, कारण आता सगळं ड्रेसचा जास्त यूज होणारच नाही कुठंच, त्यामुळं सारा साड्या लागतात, मग ब्लाऊज साड्या परत घरी गेल्या वाटायला नको की ही साडी आणायला पाहिजे होती, ती साडी आणायला पाहिजे होती. त्याचबरोबर व्हिडिओ ही बी मध्ये कसं होतं की एकच साडी सारखी बरोबर नाही वाटत, म्हणून मला हे सगळे एवढे कपडे सोबत घ्यावे लागतात खरं तर, नाहीतर मग एवढी मी थोडी निम्मे प्रमाण थोडं कमी असतं ह्याच्यापेक्षा. मग तर बसतं ते सगळं ब्लाऊज, एक पॅकेट ब्लाऊजचं होतंय. तर बघा ब्लाऊजचं पॅकेट एवढं आहे. तर ह्याच्यात दहा पंधरा झालं का? हां, दहा पंधरा ब्लाऊज घेतलेत, जे की कोणत्याही साडी, कोणतीही घरी कुणाची साडी आवडली, मला वाटली घालावी तरी माझा ब्लाऊज मॅचिंग व्हावा म्हणून ते सगळेच ब्लाऊज घेतले, जेणेकरून मी कुठल्या बी साडी कुणाची आवडली तरी मी घालत असते घरी. म्हणजे तर मोक्षला सांगू का, घरी वापरायला मोक्षची कपडे लय खराब झाली होती आणि मग आता घरी तर गावाकडे कपडे पाहिजेत. तर ही दोन बरमुडं रात्री आणलेत मोक्षसाठी आणि ही दोन टी शर्ट नवीनच आहेत, हे आता घरी गेल्यावरच ही घालन. तर ही एक त्यासाठी घेतलेत आणि जुन्यामधली जुन्यामधले बी घेतलेत, पण उन्हाळ्यात आता लय गरम होतं त्यामुळं जीन्स पॅन्ट घेतलेत दोन. बघू तिथं उगं ते नको म्हटलं मला हाफ नाही घालायचं, बरमुडा आहे तर असावी म्हणून जीन्स पॅन्ट ही घेतली. परत बनेन ही, जेणेकरून उन्हाळा आहे घालतच नाही, पण त्याला फुल कपडेच घालायला आवडतात, पण तरी पण चालवलंय सोबत की जेणेकरून राहिला चुकून काय माहीत नाही, आता सुट्ट्या आहेत त्या, मग गाय परत पंधरा दिवसांनी येताना बी येतोय का नाही इकडं पुण्याला काय माहीत नाही, किंवा घरची म्हणणार की एखाद्या वेळेस ठेवू ही, तर काय सांगता येणार नाही, म्हणून त्याचे कपडे थोडी जास्त चालवलेत जेणेकरून राहिला तरी घरी वापरायलाही त्याला असावीत म्हणून. तर त्याचं बी चार पाच सहा ड्रेस असतील. हे सगळं जे काय घेईल ते सगळं एकाच बॅगेत बसवायचंय, एक्स्ट्रा बॅग किंवा काहीच नाही घ्यायचं एक पिशवी सुद्धा. त्यामुळं मला मला तर वाटतंय थोडं काहीतरी माझी एखादी साडी कमी करावी लागणार आहे. बसन का मला ड्रेस घालून गेलेलं बरं, त्यासाठी एक ड्रेस सोबत घेणार आहे, एक टी शर्ट आणि प्लाझो बी नेणार आहे. का तर संध्याकाळी ना माझ्याकडं गाऊन वगैरे काहीच नाहीत, कारण आणि उन्हाळ्यात साडीत झोपायचं म्हणलं ना खूप म्हणजे खूप नको वाटतं, ते झोप सुखाची येतच नाही. तर एक टी शर्ट आणि प्लाझो न्यावी म्हणते, जेणेकरून की संध्याकाळचं घातली म्हणजे आमच्या गावाकडे एवढं काही नाही की कपडे नाही घालायचे किंवा टी शर्ट नाही घालायचं असं काही नसतं, फक्त संध्याकाळी झोपताना घालायचं, सकाळचं आंघोळ झाली का लगेच साडी घालायची. तर माझं म्हणणं एक टी शर्ट आणि प्लाझो पण नेणार आहे, जेणेकरून झोपायची आपली सोय व्यवस्थित. माझ्याकडे गाऊन ही नाहीत मग गावाकडे गेल्या होते तर घालायला, त्यामुळं तर ही एवढी कपडे आहेत. आणि बाळासाठी ही चालवले, तर संकेतच्या मम्मीने ही दोन फ्रॉकी शिवून दिलेत, तर मला जे खूप जास्त आवडलेत. तर बघा कशा वाटतात तुम्हाला बी सांगा. तर ही दोन फ्रॉक फ्रॉकी बाळासाठी चालवल्यात, काय माहीत आता बाळ घालतंय का नाही, उन्हाळा एवढा म्हणजे सांगत होती ना साक्षी, तर बाळ आता म्हणजे कपडेही जास्त घालून देत नाही किंवा लय उन्हाळा म्हणजे तिच्या आईच्या तिकडं तर अजून जास्त म्हणजे उन्हाळा आहे, म्हणजे उक जास्त गरम होतंय असं ही सांगत होती. आता बाळ पण येणार आहे जत्रेच्या टायमिंगला, मग त्यावेळेस ट्राय करू आपण.
मग त्यावेळेस व्हिडिओमध्ये शेअर होईल घातल्यावर बाळाला कसं दिसतंय. त्यात बाळ पण सव्वा महिन्याचं होतंय, मग त्याचा चेहरा पण दाखवला तरी चालतंय सव्वा महिन्याच्या पुढं. मग व्हिडिओमध्ये बाळ पण दिसेल किंवा ही कपडे घातल्यावर कसं दिसतंय ही पण दिसेल. दोन ही जरा छान वाटते, पण ही ज्या कपड्यापेक्षा हिचं कापड जास्त मऊ आहे, पण मला वाटतं ही छान वाटते. आणि आता तिला ही परफेक्ट बसल, ही थोडीशी मोठी आहे. रात्री आम्ही मोक्षला घातली होती ही, <laughs> आपलं असंच मग अण्णांनी मज्जा मज्जानं एवढी दाबून बसलेली त्याच्या अंगात. आणि पु अण्णा म्हणत ते एक फोटो काढू दे, नाही काढून दिलं त्याने. तर ही दोन फ्रॉकी बाळासाठी चालवले. आता हे सगळं दाखवलं खरं मी तुम्हाला, पण मला पॅकिंग व्यवस्थित करायची. मग मी आता हे व्यवस्थित बसवते मेन पॉईंट, आणि वाटलंच तर चुकून नाही बसलं तर मी एखादी साडी कमी करन, पर्यायच नाही, कारण जास्तच झालं ह्यावेळेस. कारण जा आता एक जास्त दिवस चालू आहे, आम्ही कधीच नाही, म्हणजे मला वाटतं मी म्हणजे आता मोक्षला घेऊन आल्यापासून ना, दीड वर्षाचा मोक्ष होता तेव्हा घेऊन आल्यापासून मी अजून एकदा पण एवढ्या जास्त दिवसांसाठी राहायला मी गेली नाही गावाकडे. कारण इथंच म्हणजे दीपावलीला गेलो तरी एक चार दिवस असतो आम्ही, चार किंवा तीन दिवस असतो, तेवढ्यातच सगळं आवरून येतो आम्ही. आणि ह्या वेळेस चाललोय जरा, हे म्हणजे पहिल्यांदाच असता म्हणजे लय दिवसातनं झाले असं की ह्यांना ठेवून चाललोय आम्ही. तर <laughs> मी आता हे बॅग क्लिअर पॅक करते. बघा मी जेव्हा जी फ्रॉकी तुम्हाला दावल्या त्याचा फोटो मी साक्षीला पाठवलं होता, आणि त्यावेळेस मग तिने मला सांगितलं की एक टक्कूचं पण बाळाला घेऊन या शिवून, म्हणजे ते काय जे आहेत तिच्याकडं ती जाड आहेत आणि मग ती घालून देत नाही वाटतं. तर मग का हे वाल्या संख्येच्या मम्मीने शिवून दिले, छान आहे, एकदम पातळ आहे, म्हणजे अस्तरचं शिवलंय दोन म्हणजे डबल अस्तरचं, तर एकदम छान असं झालंय टक्कूचं बाळाला. जे की ती काय करते म्हणजे तिचं कान असं होतं ते म्हणून ती असं मागं राहायला पाहिजेत, त्यासाठी पाहिजे. आता उन्हाळ्यात तर नाही घालत, पण ती कानामुळं तिला घालावं लागल म्हणून ही घेतले. काय माहित आता तिच्या डोक्याला मोठं होतंय का लहान होतंय समजणार नाही, पण बघू तिथे गेल्यावर.